गेल्या दोन महिन्यापासून टोमॅटोचे बाजारभाव घसरल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आपण पाहू शकताय, अ, उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं टोमॅटो मार्केट म्हणून नारायणगाव बाजार समितीची ओळख आहे. नारायणगाव बाजार समितीमध्ये रोज मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची आवक होत असते. मात्र गेल्या दोन महिन्यापासून या ठिकाणी अ, टोमॅटोचे बाजारभाव घसरल्यामुळे शेतकरी हवालदिल आहे. आजचा बाजारभावाचा जर विचार केला तर आज वीस किलो कॅरेटला दीडशे ते दोनशे रुपये बाजारभाव मिळाला आहे. त्यामुळे शेतकरी हा कुठेतरी नाराज आहे आणि ह्या घसरलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघण्याचा झाला आहे. अ, आपल्यासोबत आहेत अ, शेतकरी, टोमॅटोचे शेतकरी. काय सांगाल, अ, टोमॅटोचे बाजार घसरलेत, अ, काय नक्की त्याचा तुमच्यावर परिणाम?
परिणाम म्हणजे असं आहे का दोन महिन्यापासून आहे का आमचे म्हणजे शेतीचा प- जे टमाट्याला खर्च झाला तो निघू शकत नाही. म्हणजे आज रोजी शेतकरी आहे का दिवा ब- जसं काय आज आहे ना मेटाकुटीला आलेला आहे. कारण का बुवा एकरी कमीत कमी आहे का खर्च एक लाख रुपये होतो आणि टमाट्याचे आता पोतर आहे का पन्नास ते साठ हजार रुपये झाले. तर बुवा या शेतकऱ्यांनी काय करायचं बुवा असं मला म्हणायचंय. बाजार वाढतील का नाही वाढतील?
तुमची टोमॅटो कधी सुरू झाली त्यावेळेस काय बाजार होता, आता काय परिस्थिती आहे?
अं, शंभर सव्वाशे रुपये होते, एकशे वीस रुपये होते चालू झाल्यापासून, तो दोन महिने झाले हाय तीच रेंज आहे.
अ, काय परिस्थिती, तुमचं भांडवल वसूल होतंय नाही होतंय?
नाही वा- नाही होणार.
खरं तर गेल्या दोन महिन्यापासून टोमॅटोचे बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचं टोमॅटोचं भांडवल वसूल होणंही अवघड झालंय. आपल्यासोबत अ, टोमॅटोचे व्यापारी आहेत. अ, टोमॅटोचे बाजारभाव दोन महिन्यापासून कमी आहेत, नक्की काय कारण?
कारण असं आहे का बाहेर राज्यात जे माल चालू आहे ना, आपले जे बाहेर एक्सपोर्ट माल होतो ना, बाहेर राज्यात जातो माल तो ना, त्याच्यामुळे अं, त्यांचे लोकल माल अं, तिथं चालू आहेत. मग आपल्या मालाला मागणी नाही ना, मग तिथले लोकल माल अं, तिथले त्यांना ख- संपत नाहीये, त्याच्यामुळे बाजार डाऊन आहेत.
अ, नारायणगाव बाजार समितीमधून कुठे कुठे टोमॅटो पुरवला जातो, कुठे कुठे मार्केट असतं, काय परिस्थिती तिथली आता सध्या?
परिस्थिती अं, पुढल्या राज्यात आहे ना पाच सहा रुपये, सात रुपये, लास्ट आठ रुपये टमाटा विकला जातो. मग ईदच पाच रुपये टमाटा होतो आणि त्याच्यामुळे बाहेर राज्यात पाठवायला सेट खर्च आहे त्याला सात रुपये आठ रुपये किलोला. मग त्याच्यामुळे ते त्याचं जर आम्हाला भाडे भेटत नसेल तर मग पाठवणार कशाला, असा गोंधळ होतो, म्हणून बाजार डाऊन आहेत.
इथून कोणत्या राज्यात कोणत्या शहरात अ, जास्त टोमॅटो पाठवला जातो?
अं, दिल्ली, राजस्थान, उडीसा, अं, गुजरात, बाकी म- ह्या ठिकाणी जातो, पण ह्या राज्यातून जादा जातो.
अ, दिल्लीमध्ये आणि गुजरातमध्ये किंवा जे तुम्ही आता शहरं सांगितली तिथे मागणी अ, का कमी आहे इकडल्या बाजाराला?
अं, आता एम पी, परत अं, इंदोर, परत अं, गुजरात या ठिकाणी म्हणजे ज्या जिथले तिथं माल चालू आहेत ना लोकलला, त्याच्यामुळे मागणी कमी आहे इकडं. नाही जातच नाहीये, परवडतच नाही पाठवायला, भाडं पण निघू शकत नाही म्हणून परवडत नाहीये, म्हणून पाठवत नाही आपण.
खरं तर नारायणगावमधून परराज्यात पाठवलेल्या टोमॅटोला बाजारभाव मिळत असतो, मात्र परराज्यामध्ये सध्या स्थानिक माल येत असल्यामुळे परराज्यातून अ, टोमॅटोला मागणी कमी आहे आणि त्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव पडले असल्याचं मत या ठिकाणी व्यापाऱ्यांनी व्यक्त केलंय. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Narayangaon, Pune.